हात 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 संग आवाज दे ना, हात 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 वर, हात हात हात.
Ganpat gaikwad गोरपे गाव हा अ, विधानसभेमध्ये असतो आहे आणि त्या गावदेवी मंदिराचा जीर्णोद्धार होता, त्यासाठी मी तिथे गेलेले होते. याच्यात कोणताही राजकीय हेतू नव्हता किंवा कसलाही प्रचार नव्हता. माझ्या आमदार ganpat gaikwad यांच्या उपस्थितीमध्ये जे मला काम करायचं आहे ते मी करतो, त्या त्या हेतूने मी तिकडे गेलेली होती. तर ते उमेदवार आहे तिथे, तर ते ते बोलणारच की पाठिंबा आहे माझा. तर आम्हाला असा पाठिंबा कोणाला नाही आहे. आम्ही मोदी साहेबांचे परिवार आहे आणि त्यांच्या परिवारासोबतच राहणार आणि मोदी साहेबांना निवडून आणणार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.